नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, शुक्रवारी आहे पौर्णिमा, तर एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार, तर हा दिवस खूप शुभ दिवस आहे. तर याच दिवशी आलेले आहे वटपौर्णिमा. सौभाग्यवती महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला या दिवशी व्रत करतात. घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, तर यासाठीही अनेक उपाय या दिवशी केले जाते. तर पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असा मानला जातो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना पौर्णिमा ही तिथी अतिशय आवडती तिथी आहे आणि तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील तर यासाठी हा एक उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर प्रत्येक पौर्णिमेलाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच वेळा एखादी इच्छा असते आणि ती पूर्ण होत नाही. कितीही तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा, उपाय करा, सेवा करा, तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही. मग कोणतीही इच्छा असो तर ती पूर्ण होत नाही. घरातील सर्व खूप कष्ट करतात तरीही त्याचं पाहिजे तसं फळ मिळत नाही. तर काही अशा तिथी असतात, तर या दिवशी असे काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला शीघ्र मिळत असतात. आणि त्यामुळेच अमावस्या आणि पौर्णिमा ज्या या काही शुभ तिथी असतात तर या दिवशी अवश्य असे काही सोपे आणि साधे उपाय हे करून बघत जा. तर त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना हे उपाय करायचे असतात. तर एकवीस जूनला आहे पौर्णिमा, तर याच दिवशी वटसावित्री ही आहे आणि त्यामुळे या दिवशी अजूनच चांगला दिवस आहे. तर माता लक्ष्मी अखंड वास आपल्या घरामध्ये करण्यासाठी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड राहण्यासाठी पौर्णिमेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीचे पान. तर पान हे आपल्याला चांगली बघून घ्यायची आहे, स्वच्छ आणि चांगली खराब नसलेली आपल्याला तुळशीचे पान बघून घ्यायचे आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. दूध आणि पाण्याने आपल्याला अभि अभिषेक करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर एक पिवळं कापड घ्या आणि ते एका प्लेटमध्ये ठेवा आणि त्यावर अखंड आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे, तुटलेले नसतील असे आपल्याला अखंड तांदूळ त्यावरती थोडेसे ठेवायचे आहे. आणि त्यानंतर त्या तांदळावरती हळदी कुंकू वाहून घ्या आणि त्यानंतर एक रुपयाचं नाणंही त्यावरती ठेवा. त्यानंतर एक तुळशीचं पान घ्या आणि ते दुधामध्ये हळद मिक्स करून ते तुळशीच्या पानाला लावायचं आहे. तर संपूर्ण पानाला लावला तरीही चालेल किंवा एक टिपका दिला तरीही चालेल. आणि त्यानंतर हे पान त्या नाण्यावर आपल्याला ठेवायचं आहे आणि ही प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला एक वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर श्रीसुक्ताचेही आपल्याला एक वेळा पठण करायचे आहे. पुरुष सुक्ताचेही आपल्याला पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. ज्यांना पठण करता येत नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. आणि त्यानंतर संपूर्ण वस्तू संपूर्ण वस्तूंवर हळद कुंकू वाहा आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करा. तसेच माता लक्ष्मीला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठीही ही प्लेट तिथेच तीन ते चार तास किंवा दिवसभर ठेवली तरीही चालेल. आणि त्यामध्ये ठेवलेलं कापड घ्या, म्हणजे तीन चार तास झाल्यानंतर ते उचलून घ्या आणि त्यातलं कापड घेऊन तिची पु पुरचुंडी तयार करून ती तुळशीला आपल्याला बांधायची आहे. आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत असंच तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचं आहे. आणि त्यानंतर नवीन उपाय करताना पहिले पहिलं वापरलेलं साहित्य हे निर्माल्यात टाकायचं आणि नवीन वस्तू घेऊन घेऊन यायची आणि परत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. ज्याची एखादी इच्छा असेल किंवा ज्याला आर्थिक आर्थिक लाभ होण्यासाठी तर कोणीही ही सेवा करू शकतं. ज्याची इच्छा असेल ते ही सेवा करू शकतं. तर अवश्य पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.